नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या ट्रेड मस्ट गो ऑन या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंच्याहत्तर टफ वर्ड्स पाहणार आहोत आणि जर का तुम्हाला या आर्टिकलमध्ये आणखी काही अवघड शब्द वाटत असतील, तर त्यासाठी आम्ही उरलेले मीडियम शब्द आणि या व्हिडिओमधील अवघड शब्द या सर्वांची मिळून नव्वद प्लस शब्दांची एक फाईल बनवली आहे, जी की आपल्या Telegram चॅनलवर दिली आहे. जर तुम्हाला ही फाईल हवी असेल, तर तुम्ही Telegram चॅनलवरून डाउनलोड करू शकता, जेणेकरून तुम्हाला हे आर्टिकल वाचण्यास चांगल्या प्रकारे मदत होईल. आणि ह आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही शब्द नवीन शिकाल, त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ते लिहिण्याचं कारण असं की ते शब्द लिहिल्याने तुमचा सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुमच्या लक्षातही राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मस्ट म्हणजे आवश्यक किंवा करणेच भाग आहे. जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला करावीच लागते, ती गोष्ट केल्याशिवाय दुसरा पर्याय नसतो, तेव्हा आपण मस्ट हा शब्द वापरतो. Conclude, C O N C L U D E, conclude म्हणजे पूर्ण करणे किंवा निष्कर्षापर्यंत नेणे. Integration, I N T E G R A T I O N, integration म्हणजे एकत्रीकरण किंवा जोडणी. Supply, S U double P L Y, supply म्हणजे पुरवठा. Relations, R E L A T I O N S, relations म्हणजे संबंध. Mired, M I R E D, mired म्हणजे अडकलेले किंवा गुंतलेले. Uncertainty, U N C E R T A I N T Y, uncertainty म्हणजे अनिश्चितता. Remains, R E M A I N S, remains म्हणजे कायम आहे किंवा शिल्लक आहे. Appears, A double P E A R S, appears म्हणजे दिसते किंवा वाटते. Clarity, C L A R I T Y, clarity म्हणजे स्पष्टता. बरेच जण क्लिअरिटी या शब्दाची स्पेलिंग चुकीची लिहितात. C L E A R I T Y he spelling बरेच जण लिहितात, तर ही स्पेलिंग चुकीची आहे. C L A R I T Y he spelling बरोबर आहे. Broader, B R O A D E R, broader म्हणजे व्यापक.
However, H O W E V E R, however म्हणजे तरीही किंवा मात्र. Ahead, A H E A D, ahead म्हणजे पुढे किंवा पुढे जाते. Early conclusion, E A R L Y, early, C O N C L U S I O N, conclusion, early conclusion म्हणजे लवकर पूर्ण करणे. Negotiators, N E G O T I A T O R S, negotiators म्हणजे चर्चाकार किंवा वाटाघाटी करणारे. Agriculture, A G R I C U L T U R E, agriculture म्हणजे शेती. Resolve, R E S O L V E, resolve म्हणजे सोडवणे किंवा निकाल लावणे. Contentious, C O N T E N T I O U S, contentious म्हणजे वादग्रस्त. Issues, I double S U E S, issues म्हणजे प्रश्न किंवा मुद्दे. Backdrop, B A C K D R O P, backdrop म्हणजे पार्श्वभूमी. Willingness, W I double L I N G N E double S, willingness म्हणजे तयारी किंवा इच्छुकता. Deepen, D double E P E N, deepen म्हणजे अधिक घट्ट करणे किंवा बळकट करणे. Bilateral, B I L A T E R A L, bilateral म्हणजे द्विपक्षीय. या आर्टिकलनुसार बायलेटरल या शब्दाचा अर्थ दोन्ही देशामधला म्हणजेच द्विपक्षीय असा दिलेला आहे. Flows, F L O W S, flows म्हणजे प्रवाह किंवा वाहने. Valued, V A L U E D, valued म्हणजे किंमत ठरवलेले किंवा महत्वाचे. Several rounds, S E V E R A L, several, R O U N D S, rounds, several rounds म्हणजे अनेक फेऱ्या. या आर्टिकलनुसार सेव्हरल राऊंड्स या शब्दाचा अर्थ चर्चेच्या अनेक फेऱ्या असा होतो. Taken, T A K E N, taken म्हणजे झालेले किंवा पूर्ण केलेले. Reportedly, R E P O R T E D L Y, reportedly म्हणजे अहवालानुसार किंवा सांगितल्याप्रमाणे. In particular, I N, in, P A R T I C U L A R, particular, in particular म्हणजे विशेषतः.
Carbon border adjustment mechanism म्हणजे कार्बन उत्सर्जनावर आधारित सीमा कर प्रणाली. Enters, E N T E R S, enters म्हणजे प्रवेश करते किंवा लागू होते. Definitive, D E F I N I T I V E, definitive म्हणजे निश्चित किंवा ठाम. Regime, R E G I M E, regime म्हणजे धोरणात्मक कालखंड किंवा व्यवस्था. Range, R A N G E, range म्हणजे व्याप किंवा मर्यादा. Concessions, C O N C E double S I O N S, concessions म्हणजे सवलती. Similar, S I M I L A R, similar म्हणजे तत्सम किंवा सारखे. Mindful, M I N D F U L, mindful म्हणजे लक्षात ठेवून किंवा जागरूक. Framework, F R A M E W O R K, framework म्हणजे आराखडा. Deepening, D double E P E N I N G, deepening म्हणजे अधिक खोल किंवा मजबूत होत जाणे. Beyond just trade, B E Y O N D, beyond, J U S T, just, T R A D E, trade, beyond just trade म्हणजे केवळ व्यापारापलीकडील आणखी काही. Unveil, U N V E I L, unveil म्हणजे उलगडणे किंवा जाहीर करणे. Strategic, S T R A T E G I C, strategic म्हणजे धोरणात्मक. Agenda, A G E N D A, agenda म्हणजे कार्यसूची. Roadmap, R O A D M A P, roadmap म्हणजे दिशा किंवा आराखडा. Document, D O C U M E N T, document म्हणजे दस्तऐवज किंवा कागदपत्र. Expected, E X P E C T E D, expected म्हणजे अपेक्षित. ले, एल ए वाय, ले म्हणजे मांडणे किंवा सादर करणे. Ambitious, A M B I T I O U S, ambitious म्हणजे महत्वाकांक्षी. Cutting, C U double T I N G, cutting म्हणजे पसरलेले किंवा आच्छादित करणारे. Across, A C R O double S, across म्हणजे ओलांडून किंवा सर्वत्र. Security, S E C U R I T Y, security म्हणजे सुरक्षा. Defence, D E F E N C E, defence म्हणजे संरक्षण. Summit, S U double M I T, summit म्हणजे शिखर परिषद.
Pursues, P U R S U E S, pursues म्हणजे पुढे नेते किंवा पाठपुरावा करते. Increase, I N C R E A S E, increase म्हणजे वाढवणे. Access, A double C E double S, access म्हणजे प्रवेश किंवा पोहोचणे. High income, H I G H, high, I N C O M E, income, high income म्हणजे उच्च उत्पन्न असलेले, म्हणजेच जास्त उत्पन्न असलेले. Through, T H R O U G H, through म्हणजे च्या माध्यमातून. Evaluate, E V A L U A T E, evaluate म्हणजे मूल्यांकन करणे किंवा तपासणे. Benefits, B E N E F I T S, benefits म्हणजे फायदे. Comprehensive, C O M P R E H E N S I V E, comprehensive म्हणजे सर्वसमावेशक. Progressive, P R O G R E double S I V E, progressive म्हणजे प्रगतशील. Agreement, A G R double E M E N T, agreement म्हणजे करार. Investment, I N V E S T M E N T, investment म्हणजे गुंतवणूक. Relationship, R E L A T I O N S H I P, relationship म्हणजे नाते किंवा संबंध. Automobiles, A U T O M O B I L E S, automobiles म्हणजे मोटार गाड्या. Signed, S I G N E D, signed म्हणजे सही केले किंवा करार केले. Seek, S double E K, seek म्हणजे शोध घेणे किंवा मागणी करणे. Also, A L S O, also म्हणजे देखील. Place, P L A C E, place म्हणजे ठिकाण किंवा स्थान. Slated, S L A T E D, slated म्हणजे नियोजित. Visit, V I S I T, visit म्हणजे भेट किंवा दौरा. Some, S O M E, some म्हणजे काही. Underline, U N D E R L I N E, underline म्हणजे अधोरेखित करणे किंवा ठळक करणे. Services, S E R V I C E S, services म्हणजे सेवा. धन्यवाद.